नमस्कार मैत्रिणी, दिवाळी या सणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 वसुबारस कधी आहे, वसुबारशीला काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र संपली की काही दिवसातच दिवाळी या सणाला सुरुवात होत असते. दिवाळी या सणाची सुरुवात वसुबारस यापासून होत असते. तर असा हा वसुबारस हा अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजेच गोवत्स द्वादश वसुबारस हा सण आपण साजरा करत असतो. तर असा हा सण 2025ला 17 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवारी हा सण आलेला आहे. तर असा वसुबारस म्हणजेच गायगुराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच वसुबारस होय. तर वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी, म्हणूनच या दशीला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. तर अशी ही वसुबारस सण आपण गाई गुरांची आपण या दिवशी आपण सेवा करत असतो. तर हिंदू धर्मात गाईला महत्त्वाचे स्थान असते आणि तिचा सन्मान करण्याचा दिवस म्हणजेच वसुबारस होय. तर या दिवशी आपण गाईची व तिच्या पिल्लांची म्हणजे बाळाची आपण पूजा करत असतो. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या गाईला उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी आपण वसुबारशीला आपण गाईची पूजा करत असतो. एक वेळ उपास करून संध्याकाळी गाईची पूजा आपण वासरासह आपण गाईची पूजा करत असतो. तर या अशा वसुबारशीला कोणती कामे करणे वर्ज्य मानले आहे, चला तर मग जाणून घेऊया की वसुबारशीला काय करावे आणि काय करू नये, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. तर पहिल्यांदा आपण वसुबारशीला काय करू नये याची माहिती पहिल्यांदा आपण घेऊया. तर वसुबारशीला सुहासिन स्त्रियांनी गव्हाचे किंवा मुगाचे अन्न मुळीच खायचे नाही. तर आपण या दिवशी सुहासिन स्त्रियांनी बाजरीची भाकरी आणि अखंड गवारीची शेंग करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर त्या पद्धतीने आपण त्या सुहासिन स्त्रियांनी बाजरीची भाकरी आणि अखंड शेंग खावी. तसेच दूध आणि दुधाचे पदार्थ, तळलेले आणि तव्यावरील पदार्थ आपण या दिवशी मुळीच खायचे नाही असे आपल्याला हिंदू धर्मात सांगितलेले आहे. तसेच वसुबारशीला केस कापणे किंवा नख कापणे या दिवशी अशी कामे आपण मुळीच करायची नाही. जर आपण केस किंवा नखे जर कापली तर आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जाही येत असते. त्यामुळे या दिवशी आपण मुळीच केस किंवा नखे आपण कापायची नाहीत. तसेच गाईचे पूजन, गायींना किंवा त्यांच्या वासरांना आपण त्या दिवशी मुळीच शेतातली कामे त्यांना सांगायची नाही. आपण त्यांचा आपण कृतज्ञ दिवस म्हणून आपण व्यक्त करत असतो. त्यामुळे आपण त्या दिवशी आपण त्यांना शेतातील कामे त्यांना सांगायची नाहीत. तसेच वसुबारशीला आपण कोणत्याही प्राण्यांना इजा म्हणजे कोणाला कोणत्याही प्राण्यांना आपण विशेष करून मारायचे नाही किंवा आपण त्यांना इजा पोचवायची नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष आपण मुळीच करायची नाही. तर त्या दिवशी आपण त्यांच्याकडे विशेष लक्ष देऊन आपण त्यांची काळजी घ्यायची आहे. तसेच वसुबारशीला आपण कुठले कर्ज घेणे किंवा देणे, नवीन कर्ज घ्यायचे किंवा आर्थिक मोठे निर्णय घेणे या दिवशी हे निर्णय आपण मुळीच घ्यायचे नाहीत. कोणताही व्यवहार या दिवशी करायचा नाही, कारण हा दिवस स्थिरतेसाठी आहे. त्यामुळे आपण कोणतेही आर्थिक व्यवहार या दिवशी करायचे नाहीत. तसेच आपल्या घरात कोणते वादविवाद होणार नाहीत व आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा येणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची आहे. अशी ही कामे, सांगितलेली कामे वसुबारशीला आपण करायची नाहीत. मग कोणती कामे आपण वसुबारशीला करायची आहेत याची माहिती आता आपण घेऊया. वसुबारशीला आपण पहिल्यांदा आपण गाईचे पूजन करायचे आहे. गायींना हळदी कुंकू लावून आपण त्यांना सजवायचे आहे. त्यांना ताजे अन्न आपण गव्हाचे धान्य किंवा भाज्या त्यांना अर्पण करायचे आहे, त्यांना आपण खाऊ घालायचे आहे. त्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य, गाईसाठी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य आपण गाईला दाखवायचा आहे. तुमच्याकडे जर गाई वासरे जर नसतील तर तुम्ही मातीची गाई वासरे आणून आपण त्याची पूजा करायची आहे. मला जर वसुबारशीच्या दिवशी जर तुम्ही गाईसाठी किंवा गोशाळेसाठी काही दान करणार असेल तर त्या दिवशी तुम्ही जसे घास, धान्य किंवा पैसा आपण गाईसाठी गोशाळेत आपण दान दिले तरी चालेल. तसे ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींनाही या दिवशी आपण दान केलेले अतिशय चांगले असते. वसुबारशीला आपण व्रत आणि भोजन दिवसभर व्रत ठेवायचे आहे आणि त्या दिवशी आपण सात्विक भोजन आपण घ्यायचं आहे. तर संध्याकाळी पौर्णिमेच्या तयारीसाठी आपण दिवा लावायचा आहे आणि आपण गाई गुराची आपण पूजा करायची आहे. तर वसुबारशीच्या दिवशी आपण अंगणात सुंदर अशी रांगोळी काढायची आहे आणि वसुबारशीनेच दिवाळीची सुरुवात होत असते. सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, आपल्या दारापुढे पणत्या लावायच्या आहेत, आकाशकंदील लावायचे आहे. तर ह्या रोषणाईनेच वसुबारस या सणाची सुरुवात होत असते. तर असे आपण सुंदर अशी रांगोळी काढून दिवे लावून आपण गाई आणि वासरांची आपण पूजा करायची आहे. आपण गाई गुरांसाठी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य स्वयंपाक करून आपण त्याचा नैवेद्य आपण गाई वासरांना दाखवायचा आहे. तसेच सौभाग्यवती स्त्रिया एक भुक्त राहून सायंकाळी आपण गाय वासरांची पूजा करून सवाशीण बायकांना गाईच्या पायावर पाणी घालून नंतर आपण वासरांना आणि गाईला हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून फुलांची माळ आपण त्यांच्या गळ्यात घालायची आहे आणि निरंजनाने आपण गाई आणि वासराला आपण ओवळायचं आहे. आणि केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे तुम्ही जो स्वयंपाक केला आहे तो पदार्थ वाढून आपण गाईला ते पदार्थ आपण खायला घालायचा आहे. हे फक्त आपण गाय गुरांनाच आपण खाऊ घालायचे आणि आपल्या घरातल्या माणसांना खायला घालायचे आहे. मात्र सौभाग्यवती स्त्रीने त्या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारची शेंग खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. त्या दिवशी त्यांनी पुरणपोळीसुद्धा मुळीच खायची नाही. वसुबारस सण आपण जर सर्वांनी घरात केला तर आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळते व सुख लाभते, म्हणून आपण वसुबारस हा सण आपण साजरा करायचा आहे. या दिवशी आपण दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ आपण या दिवशी मुळीच खायचे नाहीत. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने आपण या गाई गुराची बारस हा सण आपण साजरा करायचा आहे. तर असा हा सण साजरा केल्याने आपल्या घरात गाई गुरांचा सहवास राहतो, तसेच आपल्या घरात दूध दुभत्याला आपल्याला कमी राहत नाही आणि गाई गुरांचा आशीर्वाद आपल्याला आपल्या व आपल्या मुलाबाळांना मिळत असतो. तर असा हा सण सर्वांनी आनंदात आणि उत्साहात हा सण साजरा करा आणि दिवाळी या सणाला उत्साहाने आणि आनंदात साजरी करा. तर अशा मी सांगितलेल्या गोष्टी वसुबारशीला आपण ह्या गोष्टी करा आणि ज्या सांगितलेल्या नाहीत त्या गोष्टी मुळीच करू नका. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.